नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने आज नाशिक पूर्व विभागात काठे गल्ली येथील सिडीन टॉवर शेजारील ओपन स्पेसमधील अनधिकृत बांधकामावरती यशस्वीपणे कारवाई केली. ही कारवाई सकाळी 7 वाजेपासून सुरू करण्यात आली होती. येथील पिराला धक्का न लावता इतर बाजूचे अतिक्रमण काढण्यात आले असल्याची माहिती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली. या कारवाईची सुरुवात येथील ओपन स्पेसमध्ये अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेल्या हजरत पीर बाबा दर्गाचे दर्शन घेऊन करण्यात आली, ज्यामुळे धार्मिक भावनांचा आदर राखण्यात आला. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर विभागीय अधिकारी व महानगरपालिकेच्या 4 विभागातील अतिक्रमण विभागाच्या कर्मचारी टीमने ही यशस्वी कारवाई केली. तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरुटे व इतर पोलीस कर्मचारी कारवाईस्थळी उपस्थित होते. कारवाई दरम्यान काठे गल्ली परिसरात व इतरत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता व जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले होते. या संदर्भात अतिक्रमण कारवाईनंतर शहर एक खतीब व माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्यास भेट देऊन दर्ग्याला कुठलाही धक्का लागला नसल्याने अतिक्रमण कारवाईबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी महानगरपालिकेच्या 4 विभागातील अतिक्रमण भागातील कर्मचारी, बांधकाम अभियंता आणि नगर नियोजन अभियंता हे एकत्रितपणे सहभागी झाले, ज्यामुळे या कारवाईचे नियोजन यशस्वी झाले. यापुढेही अनधिकृत बांधकाम पाडण्याची मोहीम अशीच सुरू राहील, असे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी कारवाई दरम्यान सांगितले. सातपूर व पंचवटी विभागातील अनधिकृत अतिक्रमित शेड लवकरच पाडले जाईल, असेही झगडे यांनी सांगितले.
हिसामुद्दीन और बबलू पठान और हम लोग अभी अंदर जाकर आए. दरगाह शरीफ पूरी के पूरी महफूज है अल्हम्दुलिल्लाह. दीवार तक भी हाथ नहीं लगाए, बल्कि जो बाहर का जो गेट वगैरह था सिर्फ उसको साफ़ किया गया है और ना वहाँ पर कोई मूर्ति है और ना ही कोई चीज़ है. ये सब अफवाह है, अफवाहों पर ध्यान मत दो, बल्कि अपने शहर का माहौल शांतिपूर्ण रखो ताकि आगे वाला रमज़ान शरीफ हमारा जो है सलामती सुकून के साथ गुजरता हुआ नजर आए.
अमन अमान का बिल्कुल ख्याल रखा जाए, अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दे. जो है दरगाह वैसी महफूज है, अभी हम लोग देख कर आए तो ऐसी कोई बात पर बिल्कुल ध्यान ना दे.
धक्का भी लगा हुआ नहीं है दरगाह शरीफ को, हमने अंदर तक पूरा मुकम्मल देख कर आए हुए. जो जो बाहर का गेट था वो गेट ही सिर्फ साफ करे हुए हैं. दरगाह शरीफ पूरी महफूज है, दीवारें भी महफूज है दरगाह शरीफ की.
तो हम यही आह्वान करेंगे कि शहर में अमन अमान बिल्कुल कायम रखा जाए, कोई बिल्कुल अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दे.
मागील काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये एका धार्मिक स्थळाच्या काही अतिक्रमणाबाबत काही मेसेजेस सर्क्युलेट झालेले होते सोशल मीडियावर आणि त्याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या विरुद्ध आंदोलन करणार अशा प्रकारचा मजकूर होता. ह्या सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या मेसेजेसना दुसऱ्या समुदायांनी पण प्रत्युत्तर देत त्या आंदोलनासारखंच आंदोलन करणार अशा प्रकारचं मेसेज सर्क्युलेट केलेले होते. तरी नाशिक पोलिसांनी आज सकाळी 4 वाजल्यापासून पूर्ण शहरामध्ये आमचे सर्व जे अधिकारी अंमलदार, 3000 अधिकारी अंमलदार व 3 SRPFच्या कंपन्या ह्या आम्ही तैनात केलेल्या होत्या. नाशिक महानगरपालिकेने काही बांधकाम, अनधिकृत बांधकाम तोडण्याची काही कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी आणि ही कारवाई जी आहे ही दोन्ही जे समुदाय आहेत त्यांना समजावून सांगण्यात आली आणि जे सर्व आंदोलन करणारे लोक होते दोन्ही बाजूचे यांनी त्याच्यावर समाधान मानलेलं आहे आणि नाशिक पोलीस जे सर्व लोक ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही आणि हा आजचा दिवस आणि आजचे आंदोलन आणि आजचा जो बंदोबस्त आहे तो शांततापूर्णरित्या आपण पार पाडलात ह्याच्याबद्दल आमचे आभार आहेत आणि ज्या नागरिकांना आम्ही ट्रॅफिक डायव्हर्ट केल्यामुळे काही त्रास झाला त्याच्याबद्दल नाशिक पोलीस आपली दिलगिरी व्यक्त करतात.
या भागात पोलीस बंदोबस्त कायम असणार आहे का काही?
या भागामध्ये काही दिवसासाठी पोलीस बंदोबस्त कंटिन्यू ठेवण्यात येईल.
सर, या आंदोलनावेळी काही आंदोलकांना आपण ताब्यात घेतलेलं होतं, तर त्यांच्यावर काही कारवाई करणार आहात की समोर येऊन आपण त्यांना
काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आम्ही कालपासून घेतलेल्या होत्या आणि काही लोक जे आंदोलनासाठी जमलेले होते त्यांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही जुना 144 आणि नवीन 163 खाली ऑर्डर्स की जमावबंदी होऊ नये याच्यासाठी आम्ही ऑर्डर पारित केलेल्या होत्या आणि ही जी लोकं ताब्यात घेतलेली आहेत तर त्यांचा प्रत्येकाचा काय रोल आहे त्याप्रमाणे त्यांना समज द्यायची की त्यांच्यावर कारवाई करायची ह्याचे निर्णय घेण्यात येतील.
सर, ते मजार सुद्धा अनधिकृत आहे, ते पण पाडा अशी मागणी तुमची होती. नंतर मीटिंगमध्ये काय झालं आणि त्यांना काय आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं?
कॉर्पोरेशनचे जे कमिशनर आहेत, नाशिक महानगरपालिकेचे कमिशनर, यांनी या संदर्भात सर्व जी कागदपत्र आहेत ती पडताळून लीगल ओपिनियन घेऊन पुढची कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन आणि अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, नाशिक.